गेल्या महिन्याच्या अखेरीस झालेल्या अवकाळी पावसाच्या नुकसान भरपाईला आम्ही विरोधी पक्षनेते अवघ्या महिन्याभरामध्ये सुरुवात केलेली आहे आणि नोव्हेंबर डिसेंबरमधल्या अवकाळी पावसाचं गारपीट यामुळे झालेल्या नुकसानीचे प्राथमिक पंचनामे जवळपास 100% पूर्ण झाले. 32 जिल्ह्यापैकी 26 जिल्ह्यांचे पंचनामे जे आहेत ते 100% पूर्ण आहेत. परभणी, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया आणि चंद्रपूर या 6 जिल्ह्यातले पंचनामे थोडेफार बाकी आहेत. 9,75,059 हेक्टर बाधित क्षेत्र झालेला. अवकाळीसाठी अंदाजे 2000 कोटींची नुकसान भरपाई देखील या ठिकाणी देय आहे. जसे जसे पंचनामे होतील तसतसा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे जमा होईल. किंबहुना विरोधी पक्षनेत्यांना मी सांगू इच्छितो की आजच मी होतो, दोन्ही विरोधी पक्ष दोन्ही उपमुख्यमंत्री होते, आमचे मंत्रिमंडळातील सहकारी होते. काही सिम्बॉलिक चेक देखील आम्ही आता म्हणजे त्यांच्या डीबीटीने आता पैसे जातील, जमा होतील, पण सिम्बॉलिक त्या ठिकाणी त्यांना चेकचं वाटप देखील केलेलं आहे.